उठ हिताला चोट्या गांडीचा, उठ बरं हिताला.
काय हो.
उठ.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळं स्वागत आहे आमच्या या व्हिडिओमध्ये. आता बऱ्याच जणांना कमेंट करतात की तू असंच आईला येड्यात काढतो, सासरवाडीला येड्यात काढतो, सासऱ्याच्या दारात तू पडून राहतो कुत्र्यासारखा. तर ह्या सगळ्या प्रश्नाच्या आपण उत्तर खरे खरे जाणून घेणार आहेत. नेमकं मम्मीला त्रास देतो, हे सगळे जे प्रश्न आहेत तुमच्या मनात, त्याचं उत्तर आज भेटणार आहे तुम्हाला. आज डायरेक्ट आपण मम्मीसोबत बात करणार आहे. मम्मी, खरं खरं सांग मी कसा आहे ते प्रेक्षकांना जाणून घ्यायचे.
कसं आहेस? काय जाणून घेते?
प्रेक्षकांना असं वाटतं की हे सगळं खरं आहे, तर प्रेक्षकांना सांग.
खरं म्हणजे सासरवाडीतच राहतो सण काय?
अगं पण तुला येड्यात काढितो, हे तुझे पैसे चोरीतो, हे काय?
नाही नाही नाही, हे तुम्हाला जी दिसतोय ना, ही अशी मूर्त नाही ह्याची. हे बराबर काम करतो. ही घटना जी घडितो ना चोराची, पैसे चोरीतो ह्यो, पिशव्या चोरीतो, पाकिटातले पैसे घेतो, नाही म्हणतो ह्यो, आणि पुन्हा सावजीच्या गोष्टी करून माझ्या पैसे येतो ह्यो.
अगं ते नाही सांगायचं, तुला हे सांगायचंय की तू असं म्हण, माझं पोरगं लय चांगलं आहे, माझं पोरगं असं आहे, माझं पोरगं तसं आहे, असं सांग ना, चांगलं चांगलं सांग.
हा हा कशी सांगा चांगलं चांगलं? जे धंदे ते सांगते ना, तू जे ओपन करतो तेच सांगते.
अगं तर मग ते तसं नसं सांगायला लागलं सोशल मीडियाला, तू सगळं खरं खरं सांगायला लागली.
कसं सांगावं लागतंय? आणि मग खरं खरं आहे तेच सांगते ना.
हा हा म्हण, नमस्कार मित्रांनो, माझा मुलगा खूप चांगला आहे, माझा मुलगा खूप स्वाभिमानी आहे, माझा मुलगा खूप छान आहे, माझा मुलगा गोरगरिबांना मदत करतो, माझा मुलगा समाजकारण करतो, माझा मुलगा मला सांभाळतो, माझा मुलगा मला पैसे खर्चायला देतो, असं म्हण.
रानात जे पेरते तेच उगवत आहे ना.
हा म्हण ना. हा सांग आता.
काय सांगायचंय रे?
अगं मी चांगला आहे म्हणून सांग ना ग.
कशाने चांगलास तू? नाही चांगला पिंगला डाके घालायचं सुरू करतो आणि चांगला आहे खायचा चांगला आहेस रे? हा पैसे चोरीतो सांज सकाळी येऊन नाही इथं.
अगं अगं लोकांनी विचारलंय की ह्यो खरंच असं करतो का?
काय विचारलंय? हाय तीच परिस्थितीच आहे.
अगं बाय बाय बाय, अगं लोक काय म्हणतात माहिती का?
हा
लोक म्हणतात की तुमची आणि मातोश्रीची जी भांडणं होतेत ते रिअल होतेत का?
हा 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 असं आहे का?
मी म्हणलं नाही ना, तिची ऍक्टिंग आहे, असं खेळ आहे तो. हा मग मी कसं आहे सांग.
लय चांगला आहे,
<laughs>
लय चांगला आहे मुलगा माझा, हुशार आहे, लय हुशार आहे.
हा बघा मित्रांनो, ऐकलं का आता?
पुन्हा बघतो, वेळोवेळ येतो घरी, चहा पाणी, चहा बिस्किट सगळं करतो, सोय लावितो माझी, आणि नंतर सासरवाडीत जाऊन राहतो.
हा हा नाही नाही नाही, सासरवाडीत राहत नाही म्हण.
हो सगळं जातो, रानात येतो, रानातून गावात येतो, पुन्हा मला बघतो, माझी काळजी घेतो, दवाखान्यात नेतो, गोळी औषध करतो, का म्हणून झोपली म्हणून रानातून येऊन उठवितो, चोऱ्या करीत नाही, डाके घालीत नाही, काय नाही, शांत स्वभाव आहे.
आणि चोऱ्या करीत नाही,
जे असा आहे ते तसा आहे.
प्रेमळ आहे एकदम.
जे पेर मया लावतो, मया मोहब्बत करतो माझ्या संग, चांगलं मायाने बोलतो, ताटात घेऊन जेवतो, मला पैसे खर्चाय देतो, मी पैसे घेते त्याच्याकडून, खर्चिते, कपडे लत्ते सगळं बघतो.
हा मला पैसे देतो खर्च आहे. बघितलं मित्रांनो, बघितलं मित्रांनो, आता तुम्हाला खरं वाटलं का नाही? हे माझा स्वभाव ओरिजिनल आहे.
हे म्हणायचं म्हणून करायचंय आम्हाला हे.
हा बाकी तुम्ही समजून घ्या काय आहे सगळं.
चार लोकांना जे दाखवायचंय ते हे दाखवावं लागतंय, एवढी ऍक्टिंग करावं लागती, मग तुमचं मनोरंजन कसं काय होईल?
हा हा हा
आम्ही जर सगळं खरं खरं ओपन केलं तर तुम्हाला काय वाटेल की खरंच करते
हा, ओके ओके.
उठ आता, आता बाद झालं तुझं. तुझं सगळं मी नीट नीट नाटकं करून हे करले. इथं बसतो माझ्यापाशी मांडी घालून, काम धंदा करीत नाही, काय नाही. उठ हिताला, चोट्या गांडीचा, उठ बरं हिताला.
काय हो.
उठ पटकोनी जा इथून, आता थांबायचं नाही इथं.
बरं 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 बरं. ते कालचे 100 रुपये देईन ते.
नाही का, आला का त्या 100 रुपये तशीच तू पुन्हा हा?
दे ना ग?
नाही म्हणतो सर हा.
बरं, दे तेवढे 100.
नाही देत, 100 देत नाही, 50 देत नाही. चपला आल्या रस्ता धरतो निघ.
दे लवकर.
नाही देणार.
हा.
कशासाठी?
दे दे नाही.
नाही देत.
हा?
नाही देत.
हा.
नाही देत ना.
हं?
अगं बाय गुरमी आली काय?
हा.
खरंच?
आओ.
आणि दंडूक हातात घेतल्यावर?
हा, कसं घेशील?
नाही, दंडूक हातात घेतल्यावर म्हणून आ
<laughs>
घेऊ का दंडूक हातात तर?